बातमी सध्या समोर येते ती म्हणजे नाशिक जिल्ह्यातील देवळा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास जगताप यांना नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एसीबी पथकानं लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली आहे या घटनेनं देवळा पोलीस दलात खळबळ माजली आहे तक्रारदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार कैलास जगताप यांनी गुण्यात अटक न करता फक्त नोटीस बजावून मदत करण्यासाठी वीस हजार रुपयांची लाच मागितली होती तक्रारदाराने याबाबत नाशिक एसीबी विभागाकडे तक्रार दाखल केली ठरल्याप्रमाणे रकमेपैकी दहा हजार रुपये स्वीकारताना एसीबीच्या पथकानं जगताप यांना रंगेहात पकडलं विशेष म्हणजे चौकशी दरम्यान कैलाश जगताप यांनी यापूर्वी तक्रारदार कडून दोन लाख पाच हजार रुपयांची लाच घेतल्याची कबुली दिली आहे या घटनेमुळे पोलिस दलातील भ्रष्टाचार पुन्हा एकदा उजेडात आलाय नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या या कारवाईनं पोलीस दलातील भ्रष्टाचाराच्या प्रकरणांवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासन सजग असल्याचं दाखवून दिलंय या घटनेनंतर देवळा पोली स्टेशन का पोलीस स्टेशनच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलाश जगताप यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय या प्रकरणाचा सखोल तपास एसीबी विभागाकडून सुरू असून या घटनेमुळे देवळा परिसरात चर्चेला उधाण आलंय या घटनेमुळे सामान्य नागरिकांमध्ये पोलीस दलाविषयी नाराजी व्यक्त होत असून अशा प्रकारच्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी कडक पावले उचलण्याची मागणी होती महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल देवळा अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज न्यूज्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ला प्रेस करा